आई काय बनवते आज स्वयंपाक?
पाटोड्याची आमटी, पातोड्या बनवती. मोहरी टाकली, जिरं टाकलं. मोहरी टाकली, जिरं टाकलं. आता बाकीचं साहित्य टाकते, पातोड्या बनवते. हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकलाय. थोडीशी हळद टाकली. थोडं हिंग टाकला. थोडी कोथिंबीर टाकते. पाणी टाकते आता. मीठ टाकते चवीप्रमाणे.
लेकिन पापा को प्राइस बताने के पहले सिर्फ 1100 है। एक्स्ट्रा 30% ऑफ करना ही पड़ता है। फिर मिंत्रा में ऐसा सॉलिड प्राइस मिला, अब पापा को नो।
आता मी बेसन पीठ टाकते त्याच्यात, थोडं थोडं करून टाकते. त्याला लवकर घोटावं लागतं, नाही तर त्या गुठळ्या होतात. मी आता हे झाल्याच्या नंतर खाली उतरवलं का पूर्ण परत सगळं मळून घेईल पीठ. छान खमंग वास येतोय मस्त. त्याला खूप पटपट पटपट करावं लागतं, नाही तर मग त्या गोठोळ्या होतात. आता मी थोडंसं चमच्याने हलवून घेते. बघा, छान झालं आहे.
भाजीला काही नसलं ना चांगलं असतं हे बनवलेलं, टेन्शन नसतं. थोडीशी असते याची मेहनत, पण छान होती भाजी. चला आता मी तुम्हाला थापून दाखवते. झालंय हे, ताटात घेऊन थापते आता वड्या. खूप छान झालंय. <laughs> मी खाऊन पाहिलं थोडंसं. हे बघा, मी आता ताटाला तेल लावून काढून घेतलं कढाईतून. आता प्लास्टिकची थैली घालते हातामध्ये आणि थापून घेते चारी साईडला. थोडं गरम असल्यामुळे थोडे चटके बसताय, तर चांगलं फैलून घेते मस्त. थोडं पातळ वड्या येतील, लय जाड जाड पण चांगला नाही वाटत त्या, म्हणून थोडं जास्ती थापून घेते. थापून झाल्या का मस्त कोथिंबीर टाकेल त्याच्यावरून, मग वरतून आणि कापून घेईल. फार गरम आहे त्याच्यामुळे चटके बसताय हाताला. झालंय थापून आता, छान थापून झालंय. आणि एकामध्ये पण अशा गठोळ्या वगैरे नाही आलेल्या, एकदम मस्त छान झालेले आहे. काय काय लोक एकदम पीठ पातळ करता आणि मग बनवता, पण मी डायरेक्टच पीठ टाकलं वाटीने आणि घोटून घेतलं लाटण्याने, त्याच्यामुळे गोठोळी बिलकुलच नाही झालेली. छान झालंय. मी तुम्हाला कापल्यावरती पण दाखवते, त्या कापून झाल्याच्या नंतर एकदम मस्त झालंय.
ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकली ना खूप छान लागतं, पण माझ्याकडे नव्हतं ओलं खोबरं, त्यामुळे मी फक्त कोथिंबीरच टाकली त्याच्यावरती. आणि थोड्या थंड्या झाल्या का मग कापून घेऊया. आता कोथिंबीर टाकली, परत एकदा थोडासा हात मारून घेते त्याच्यावरती, कोथिंबीर दाबल्या जाईल थोडी.
कापून झाले, आता मसाला भाजायला घेते मी. हे बघा, मी कांदा कापून घेतला, अद्रक लसूण घेतली, कोथिंबीर घेतली, खोबरं घेतलं, 2 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या. आता त्याला आपण भाजून घेऊ.
खोबरं टाकलं भाजायला.
या हिरव्या मिरच्या टाकल्या, या अद्रक आणि लसूण टाकले. हे बघा, मसाला भाजून झाला आहे. आता आपण दळायला घेऊया. घेते दळून, कारण खोबरं लवकर बारीक होत नाही. पातोड्या कापून घेते मी आणि भाजी करायला घेऊया आता. हे बघा किती छान कापल्या जात आहे बघा.
और इतना ही नहीं, लायन क्लब ऑफ इंडिया की तरफ से हम टप्पू और टप्पू सेना का बहुत बड़ा सम्मान करेंगे।
पोळ्या छान कापल्या गेल्या, मस्त झाल्या बघा, नरम इतक्या सुंदर झाल्या आहे का बस. हे बघा मी तुम्हाला काढून दाखवते. बघा जास्ती जाड पण नाही केल्या, मध्यम केल्या. हे बघा अशा पण खायला खूप छान लागतात. हे बघा आणि गाठी बिलकुल पण नाही झालेल्या बरं का, नाही तर म्हणशाल गाठी वगैरे झाल्या असतील, पण बिलकुल नाही झालेले. हे बघा तुम्हाला मागून पण दाखवते. बघा बिलकुल गाठ नाही आहे, एकदम मस्त चिकन झाले एकदम. हे बघा परत काढून दाखवते. हे बघा गाठी वगैरे बिलकुलच नाही आहे बेसन पिठामध्ये. चला आता याला घेऊया. हे बघा आता मसाला टाकते मी जो दळून घेतलेला. हे बघा हा थोडासा मटन मसाला आहे, मटन मसाला टाकते त्याच्यात, थोडी चव लागेल म्हणून. हळद टाकते, हा घरगुती काळा मसाला आहे घरातला, आणि हे आपलं लाल तिखट. आता चांगला तेल सुटोस्तोवर चांगला मसाला परतून घेते. पाटोड्यांमध्ये मीठ टाकलेले त्यामुळे मीठ प्रमाणात टाकते.
लोगों तक पहुंचा नहीं सके। वो कितनी मासूमियत से और आसानी से आप लोगों ने लोगों तक पहुंचा दिया।
गरम पाणी ठेवलंय भाजी टाकण्यासाठी, पाणी गरम झालं का मग याच्यात टाकते मी ते मसाल्यामध्ये. गरम पाणी झालं का मग त्याच्यात गरम पाणी टाकते. उकळी आली का मग त्याच्यात पाटोड्या सोडूया आपण. त्यात पाणी टाकते जेवढं लागेल तेवढं.
हे बघा किती छान तरी आली बघा भाजीला. आता उकळू द्या, उकळल्यावरती मग पातोड्या सोडू आपण त्याच्यात. हे बघा याच्यात आता पाटोड्या सोडून घेते मी.
सुबह ब्रेकफास्ट करना सेहत के लिए अच्छा होता है। और टपूला, तुझे पता है कि सुबह के नाश्ते को ब्रेकफास्ट क्यों कहते हैं? क्यों दादाजी? क्योंकि रात के खाने के बाद सुबह होने तक हम कुछ नहीं खाते, हमारे शरीर में अन्न का एक भी
किती छान आल्या बघ.
यानी हम उपवास रखते हैं, इससे अंग्रेजी में फास्ट कहते हैं, यानी कि पेट करते हैं। इसलिए सुबह के नाश्ते को ब्रेकफास्ट कहते हैं, समझा? हाँ दादाजी, ये तो मुझे पता ही नहीं था। वो हमारे देवगढ़ ग्रुप में एक डॉक्टर भी है, उसने बताया कि सुबह पौष्टिक नाश्ता करने से दिमाग तेज होता है और शरीर में फुर्ती रहती है। तो मम्मी, मेरे लिए एक गिलास गर्मा गर्म दूध एंड एप्पल एक डॉक्टर रोज एक एप्पल खाने से डॉक्टर हमसे दूर रहते हैं।
पोरांना खायला. आता मी वरतून मस्त छान झाली तरीदार भाजी झाली मस्त. बघा पातोड्याची अशी भाजी केली मी, करून बघा आणि खाऊन बघा.